विद्यार्थ्यांनो, मोठी अपडेट तुमच्यासाठी एक खुशखबर. यंदा 10वी-12वीमध्ये अनुत्तीर्ण होणे जवळपास अशक्य. नवीन नियमांमुळे तुमचा ताण जबरदस्त कमी झाला आहे. फेब्रुवारी 2026मध्ये बोर्ड परीक्षा होत आहेत. परीक्षा तुमची, पण पालकांमध्ये चिंता वाढली होती. पण आता या नव्या नियमांनी सर्वांना मोठा दिलासा दिला आहे. बोर्डाने प्रश्नपत्रिकेचे स्वरूप इतके सोपे केले आहे की थोडीशी नियमित मेहनत केली तर पास होणे खूपच सोपं झालं आहे. 10वीत यंदा त्रिभाषिक सूत्र लागू. मराठी, हिंदी आणि इंग्रजी मिळून 105 गुण मिळाले की विद्यार्थी उत्तीर्ण. एखाद्या विषयात 65 आणि बाकी दोन विषयात 20-20 गुण मिळाले तरीही विद्यार्थी पास मानला जाईल. गणित आणि विज्ञानासाठी एकत्रित फक्त 70 गुण पुरेसे, म्हणजे बोर्डाने नापास होण्याची शक्यता जवळजवळ संपवली आहे. यावर्षी प्रश्नपत्रिका पूर्णपणे नवीन पद्धतीने डिझाईन. अभ्यास समजून घेतला तर चांगले गुण मिळवणे आता अवघड नाही. मुख्याध्यापक आणि शिक्षकांचे स्पष्ट मत, ही भीतीची परीक्षा नाही, ही आत्मविश्वासाची परीक्षा आहे. मोबाईलपासून थोडे दूर राहा, विषयनिहाय टाइमटेबल बनवा, दररोज थोडी सुधारणा करा आणि 90% गुण मिळवणे देखील शक्य आहे. महत्त्वाच्या तारखा: 12वी परीक्षा 10 फेब्रुवारीपासून, 10वी परीक्षा 20 फेब्रुवारीपासून आणि प्रॅक्टिकल परीक्षा लेखी परीक्षेपूर्वी होणार आहेत. म्हणून पोरांनो, भीती सोडा, ताण सोडा, अभ्यास करा आणि आत्मविश्वासाने परीक्षा द्या. सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा.